राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर बाभळेश्वर हद्दीत दोन वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. नगर मनमाड महामार्गाच्या दुरावस्थेमुळे छोट्या मोठ्या अपघातांची संख्या वाढली आहे. काही दिवसांपूर्वी अवजड वाहतूक ही बाह्यवळण मार्गे वळवण्यात आली असून महामार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आल्यानं अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. मात्र एकेरी वाहतुकीमुळे अपघातांची संख्या वाढल्यानं वाहन चालक आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास बाभळेश्वर हद्दीत हॉटेल अक्षयच्या काही अंतरावर राहत्याकडून बाभळेश्वरच्या दिशेनं जाणारा पिकअप क्रमांक एम एच सोळा ए वाय सत्त्याण्णव अठ्ठेचाळीस आणि बाभळेश्वरकडून राहत्याच्या दिशेनं जाणारी एम एच सतरा बी वाय अठ्ठ्याहत्तर बावन्न टाटा इंट्रा या दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. यानंतर पिकअप ही रस्त्यावरच पलटी झाली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. पिकअपची समोरील बाजू पूर्णतः दबली गेल्यानं चालक केबिनमध्ये अडकून पडला. स्थानिकांच्या मदतीनं चालकाला बाहेर काढण्यात आलं. या दोन्ही वाहनांमध्ये पेरू भरलेले होते. अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं वाहतूक बराच वेळ संथगतीनं सुरू होती. यामुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागला. एकेरी वाहतुकीमुळे सातत्यानं अपघात होत असल्यानं वाहन चालक आणि स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली.